पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण अतुल कुलकर्णी यांनी 15 ऑगस्ट 2024 रोजी सोलापूर ग्रामीण जिल्ह्याचा पोलीस अधीक्षक पदाचा पदभार स्वीकारल्यापासून ऑपरेशन परिवर्तन या मोहिमेअंतर्गत पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण अतुल कुलकर्णी, प्रीतम यावलकर अप्पर पोलीस अधीक्षक व संकेत देवळेकर उपविभागीय पोलीस अधिकारी सोलापूर ग्रामीण उपविभाग यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांनी ऑगस्ट 2024 ते मार्च 2025 या कालावधीत विशेष मोहीम राबवून पोलीस ठाण्याकडील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांच्यासह सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात चोरून अवैधरित्या चालणाऱ्या दारूच्या हातभट्ट्या व दारूची विक्री करणाऱ्याविरुद्ध छापा कारवाई केली आहे. चोरून अवैधरित्या देशी दारूच्या हातभट्ट्यावर व दारू विक्री करणाऱ्या याच्या विरुद्ध केलेल्या कारवाईत एकूण 1,35,32,420 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. यापूर्वी देखील सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात चोरून चालणाऱ्या अवैध देशी गावंठी दारूच्या हातभट्ट्या उद्ध्वस्त करून कारवाई करून संबंधित इसमाविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले असून यापुढेही अशाच प्रकारच्या कारवाई करण्यात येणार असल्याचे संकेत देवळेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सोलापूर यांनी सांगितले आहे. दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी वरळेगाव तांडा व गणपत तांडा येथे चोरून अवैध दारूच्या हातभट्ट्या चालविणारे एकूण दोन इसमाविरुद्ध कारवाई करून 4,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यामध्ये 60 प्लास्टिक बॅरेल, 12,000 लिटर गुळमिश्रित रसायन जागेवरच नष्ट करण्यात आले आहे. अशा व इतर प्रकारच्या चोरून अवैध व्यवसाय करणाऱ्या इसमाचा गुन्हेगारी अभिलेख पडताळून त्यांच्या विरुद्ध तडीपार, MPDA सारख्या प्रतिबंधात्मक कारवाई करण्याचे काम चालू असल्याचे संकेत देवळेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सोलापूर यांनी सांगितले आहे. सदरची छापा कारवाई अतुल कुलकर्णी पोलीस अधीक्षक, प्रीतम यावलकर अप्पर पोलीस अधीक्षक, संकेत देवळेकर उपविभागीय पोलीस अधिकारी सोलापूर उपविभाग सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली राहुल देशपांडे पोलीस निरीक्षक प्रभारी अधिकारी सोलापूर तालुका पोलीस ठाणे यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर तालुका पोलीस ठाणेकडील कार्यरत असलेले पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी बजावली आहे.